नमस्कार, Prb किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने भरलं वांगं. ही रेसिपी अगदी सोपी आहे, सहज कुणीही बनवू शकतं व ही भाजी खाण्यासाठी खूप छान अप्रतिम अशी लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी संपूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद व थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं व याला मिक्सरमध्ये असं बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये शेंगदाणे अगदी बारीक वाटून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तेल घालून छान असं पेस्ट बनवून घ्यायचं. यामध्ये तेलाऐवजी तुम्ही पाणीही घालू शकता. इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये मी भरपूर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं व ही वांगी अशी मधून कट करून पाण्यामध्ये घालायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. याच पद्धतीने सर्व वांगी कट करून घ्यायची. कट करून घेतल्यामुळे आतमध्ये जर काही कीड असेल तर तीही दिसेल. इथे सर्व वांगी कट करून झालेली आहेत. यामध्ये आता जो बनवून घेतलेला मसाला आहे तो या वांग्यांमध्ये भरायचा. इथे दाखवल्याप्रमाणे सर्व वांग्यांमध्ये या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. हे भरलं वांगं अगदी छान अप्रतिम असं लागतं. त्याचबरोबर याची बनवण्याची पद्धतही खूप सोपी आहे. इथे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. लगेचच एका कढाईमध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल सर्व बाजूने छान पसरवून घ्यायचं, म्हणजे तेल अगदी जास्त करपत नाही. ही वांगी यामध्ये एक पाच ते सात मिनिट छान वाफवून घ्यायची, म्हणजे वांगी शिजवतेवेळी ती अगदी पटकन अशी शिजली जातात. यावर झाकण ठेवून छान पाच ते सात मिनिट वांगी अशी डाग पडेपर्यंत वाफवून घ्यायची. इथे एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ कट करून घालायचा. कांदा अगदी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. कांदा कच्चा ठेवायचा नाही. कांदा कच्चा ठेवला तर भाजी खातेवेळी गुळमट अशी लागते, त्याची चव गोडसर येते. त्यामुळे कांदा अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचा. इथे पाहू शकता कांदा अगदी छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ व त्या पॅनमध्ये अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घ्यायचं. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. यालाही छान रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं.
खोबरं भाजतेवेळी तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, कोरडंच असं खोबरं भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता खोबरं लगे लगे भाजलं जातं, त्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी छान गोल्डन असा रंग आलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. कांदा व खोबरं हलकंसं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याचबरोबर यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर घालायची. जर तुमच्याकडे टोमॅटो असेल तर तुम्ही तोही यामध्ये यूज करू शकता. यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान फाईन असं पेस्ट बनवून घ्यायचं. इथे पाहू शकता हा मसाला बनवून तयार झालेला आहे. इथे मी एका कढाईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं. त्याचबरोबर दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. कांदा लसूण मसाला नसेल तर जोही तुम्ही वर्षभरासाठी साठवणुकीचा मसाला बनवता तोही यामध्ये घालू शकता. याला एक मिनिटभर परतवून घ्यायचं. मसाले अजिबात करपू द्यायचे नाही. एक मिनिटभर परतवून घेतल्यानंतर यामध्ये हा बनवून घेतलेला मसाला घालायचा. मसाला घातल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. मसाला परतवून घेतेवेळी यावर झाकण ठेवलं की तो अगदी लवकर परतला जातो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मसाला हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद सुरुवातीलाच घातली तर त्याचा रंग एवढा छान येत नाही, म्हणून थोडासा मसाला परतल्यानंतरच यामध्ये हळद घालायची. इथे मसाला छान परतवून झालेला आहे. याला तेलही अगदी छान असं सुटलेलं आहे. आता या मसाल्यांमध्ये जी वांगी कट करून घेतलेली होती ती घालायची व मसाल्यामध्ये याला एक दोन तीन मिनिट छान असं परतवून घ्यायचं. मसाला संपूर्ण परतवून झाल्यानंतर यामध्ये वाफवून घेतलेली वांगी घालायची व परत याला एक दोन तीन मिनिट परतवून घ्यायचं. ही वांग्याची भाजी भाकरी, चपाती तसेच भाताबरोबरही खाऊ शकता. हे वांगे परतवून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तुमच्या आवडीच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त घालू शकता. मी इथे भरपूर असं गरम पाणी घातलेलं आहे. आता याला परत सात ते आठ मिनिट भाजी छान अशी शिजवून घ्यायची. भाजी शिजवून घेतेवेळी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ इथे आपण मसाला बनवतेवेळी त्यामध्ये पण घातलं होतं, म्हणून या स्टेजला अगदी थोडंसं मीठ घालायचं. आता ही भाजी छान सात आठ मिनिट उकळवून घ्यायची. यावर झाकण न ठेवता ही भाजी शिजवून घ्यायची.
भाजी शिजत आल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. इथे पाहू शकता भाजी अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. ही भाजी बनवण्यासाठी तर अगदी सोपी आहे, त्याचबरोबर खाण्यासाठी अप्रतिम अशी आहे. एकदा ही भाजी बनवल्यास यासोबत पातळ भाजी बनवायची अजिबात गरज नाही. वांग शिजलं आहे का नाही हे पाहण्यासाठी एखादं वांग पळीमध्ये घ्यायचं व त्याला फोर्कने टोचून पाहायचं. इथे पाहू शकता देठाकडच्या भागाला जरी टच केलं तरीही सहज आतमध्ये जात आहे, म्हणजे वांग अगदी मस्त असं शिजलं गेलेलं आहे. इथे मस्त चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.